डावा हात समोर घ्यायचा आहे, उजवा हात त्याच्यावर ठेवायचा आहे आणि beeejmantra म्हणायचा आहे. जेव्हा आपण हम beeejmantra उच्चारण करतो, आपल्या लक्षात येतं की आपली सूर्यनाडी ॲक्टिवेट होती, जिचा संबंध आहे विशुद्ध चक्राशी. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग हमचं उच्चारण करा. हम हम हम. आपला श्वास सगळ्यांनी चेक करायचा आहे. बघा, तुम्हाला जाणवेल की आपली सूर्यनाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी ॲक्टिवेट झालेली आहे. दोन्ही सा हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्यायचे. ज्यांनी ब्रह्मांडामध्ये CHIBALL करून ठेवलेला आहे त्या चिबॉलला घ्यायचे. चिबॉलवर तुमच्या कल्पनेमधून आज्ञाचक्रामधनं reiki चे चिन्ह काढा. बघा, ओम काढा, हम बीजाक्षर काढा, मग चोकुरे काढा, हंशा झाशोनेन सेहेकी काढा, हार्त काढायचे, मास्टरचं चिन्ह काढायचे. हे सगळे सिम्बॉल तुम्ही आज्ञाचक्रामधनं काढत आहात. आपल्या दोन्ही हातामधनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्यायचे. hoponopono ही प्रार्थना, या प्रार्थनेद्वारे अकरा दिवसांची साधना आज आपली पूर्ण होत आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या शरीरामधला जो अवयव आहे त्याला ह्या प्रार्थनेचे आशीर्वाद मिळत आहेत आणि त्याचबरोबर ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळालेले आहेत. नक्कीच तुमच्या त्या अवयवामध्ये तुम्हाला आराम वाटत असेल किंवा त्या अवयवाविषयी तुम्हाला नक्कीच काही ना काही उपचार सापडले असतील. माझा अनुभव स्वतःचा खूप छान आहे. आता त्या अवयवाला सुंदर अशा आकाशी प्रकाशामध्ये बघायचंय आणि आपल्या दोन्ही हातांमध्ये तो अवयव बघण्याचा प्रयत्न करा. विशुद्ध चक्राला सक्षम करण्याचा आजचा दिवस, वार शनिवार. विशुद्ध चक्र या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले चक्र, देवी सरस्वतींचे स्मरण करून आपण ह्या चक्राची माफी मागतोय. जर आपण कोणाला दुखावले असेल, जर आपल्याला कोणी दुखावले असेल, त्या सगळ्याची जबाबदारी मी स्वतः घेत आहे.
माझ्या स्वतःची मी माफी मागत आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. या सक्षम चक्राची मी खूप आभारी आहे. हे चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. फक्त माझे आकाश तत्व चांगले विचार मी न केल्यामुळे तिथे अडथळे झालेले आहेत. यापुढे मी या चक्राची खूप काळजी घेणार आहे. माझा शरीरातला प्रत्येक अवयव मला खूप आवडतो, त्याच्यावर माझं खूप प्रेम आहे. या देहरूपी मंदिरामध्ये असलेला पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याचे मी खूप आभार मानते. आकाश तत्व, यापुढे मी सातत्याने चांगलेच विचार करणार आहे. वाईट विचार येत असेल त्यावेळेला मी जास्तीत जास्त चांगला विचार करण्याचा प्रयत्न करत आहे. खूप आभार मानते मी माझ्या स्वतःचे, विशुद्ध चक्रामधल्या प्रत्येक अवयवाचे. कर्माशी संबंधित असलेले हे चक्र सातत्याने चांगले कर्म करण्याचा प्रयत्न मी करत आहे. अखंड नामस्मरण, अन्नदान, द्रव्यदान, ज्ञानदान होईल तेवढे मी करत आहे. माझ्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. त्या चित्रगुप्तांचे मी प्रत्येक क्षणाला खूप आभार मानते. देवी सरस्वती बुद्धीची देवता, जी भरभरून मला आशीर्वाद देत आहे. चांगले वागण्याची <clears throat> चांगले वागण्याची कला, इतर कला, जणू काही साक्षात देवी सरस्वती तिचे आशीर्वाद मला देत आहे. खूप आभार मानते या वैश्विक शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला बीजमंत्रांद्वारे. हम प्रत्येक बीजाक्षर आणि त्याच्यावर जेव्हा मी अनुस्वार देऊन म्हणतीये, विशुद्ध चक्रामधल्या सूक्ष्म अवयवांना कंपन तयार होत आहेत, त्याकडे लक्ष द्यायचंय. अम आम यम यम. पाठीचा कणा एकदम ताठ ठेवायचा आहे, डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. पूर्ण लक्ष आपल्या विशुद्ध चक्रावर घेऊन या आणि बीजमंत्रांचं उच्चारण करा. ओम ओम यम ऐम ओम औम अम अहा र्लुम र्लूम रुम रूम. पूर्ण लक्षात आज्ञाचक्रावर घेऊन यायचंय. पवित्र आत्म्याचे स्थान आज्ञाचक्र. आपले सगळे reiki चे गुरु, आध्यात्मिक गुरु यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपल्या गुरूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. चैतन्यरूपी दत्तगुरु महाराजांचा अवतार जो आपल्याला आशीर्वाद देत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला आपल्या गुरूंचे. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव, या चक्रामध्ये जर काही अडथळे येत असेल तर त्याला मी फक्त मी स्वतःच जबाबदार आहे. माझ्या चुकीच्या विचारांद्वारे हे अडथळे झालेले आहेत. मी मनापासून माफी मागते आज्ञाचक्राची. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद, मी तुझी खूप आभारी आहे. हे चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. या चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवावर माझं खूप प्रेम आहे. खूप आभार मानते इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी मी रोज एकरूप होत आहे. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. ओम.
हम क्षम. पूर्ण लक्ष आता आपल्या दोन्ही मेंदूंवर घेऊन या. आपले दोन्ही सक्षम मेंदू, ज्याचा संबंध आहे सहस्त्रहार चक्राशी. सहस्त्रहार चक्र ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, त्यांचे आशीर्वाद आपल्याला येत आहेत. जर ह्या आशीर्वादांमध्ये काही अडथळे येत असतील त्याचा पूर्ण मी स्वतः जबाबदार आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा. हे दोन्ही सक्षम मेंदू, तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार. तुम्ही अतिशय उत्तमरित्या काम करत आहात. फक्त माझ्या चुकीच्या विचारांद्वारे माझ्या बुद्धीचा मी व्यवस्थित उपयोग नाही करून घेते. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. माझे दोन्ही मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओ आता पूर्ण लक्ष आपल्या अनाहत चक्रावर घेऊन या. छातीच्या मध्यस्थानी बंद डोळ्यांमधून आपल्या कल्पनेमधून छातीच्या मध्यस्थानी पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाला बघायचे. या शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. या आशीर्वादांमध्ये जर आपल्याला काही अडथळे जाणवत असतील, जर काही नकारात्मक विचार आपल्याला येत असतील, नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतील, तर त्याला फक्त मी आणि मीच जबाबदार आहे. मनापासून मी माफी मागते या शिवशक्तीची. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुमची खूप आभारी आहे. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. या शिवतत्वावर माझं खूप प्रेम आहे.
शिवतत्वाचे उग्र स्वरूप हनुमानजी, जे सूक्ष्म स्वरूपामध्ये माझ्या शरीरामध्ये विविध वायूंद्वारे कार्यरत आहे. या वायूंमध्ये जर काही अडथळे आले असतील तर ते फक्त माझी चुकीची जीवनशैली, माझ्या स्वतःला मी जबाबदार मानते. यापुढे मी या वायुतत्वाची, इतर तत्वांची जास्तीत जास्त काळजी घेणार आहे. खूप आभार मानते मी या शिवशक्तीचे, हनुमानजींचे. ओम हम हनुमते नमः. चिरंजीवी असलेले हनुमानजी प्रत्येक क्षणाला मला प्रचिती देत आहेत. अखंड नामस्मरण मी करत आहे. श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम तिथे साक्षात हनुमानजी. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम चम छम जम झम ज्ञम टम ठम. शरीरातले वायू तत्व उत्तमरित्या काम करत आहे. पूर्ण लक्ष आता मणिपूर चक्रावर घेऊन या. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्वरूपी ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण यांचे मी प्रत्येक क्षणाला खूप आभार मानते. अग्नितत्वाची मी काळजी घेत आहे. ह्या अग्नितत्वामध्ये जर कुठे अडथळे येत असतील त्याला फक्त मी जबाबदार आहे. चुकीचा आहार ग्रहण केल्यामुळे माझे अग्नितत्व बिघडले आहे. यापुढे मी माझ्या अग्नितत्वाची काळजी घेत आहे. मनापासून मी या अग्नितत्वाची माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. हे अग्नितत्वा, तू उत्तमरित्या काम करत आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. यापुढे मी माझ्या या देहरूपी मंदिराची काळजी घेत आहे. अतिशय विचारपूर्वक आहार ग्रहण करत आहे. खूप आभार माझ्या अन्नमय कोशामधल्या प्रत्येक सक्षम अवयवाची. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करा. रम डम धम नम तम थम दम धम नम पम फम. अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार या सक्षम अग्नितत्वाचे. पूर्ण संतुलन माझ्या अग्नितत्वामध्ये, इतर तत्वांमध्ये. पूर्ण लक्ष आता स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. जलतत्वरूपी पवित्र नद्या, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. शरीरामधले जलतत्व जर त्याच्यामध्ये काही अडथळे येत असतील, स्वाधिष्ठान चक्रामध्ये काही अडथळे असतील, त्याची पूर्ण जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. माझ्या चुकीच्या जीवनशैलीद्वारे ही तत्व डिस्टर्ब झालेली आहेत. यापुढे मी या पंचतत्वांना खूप सांभाळणार आहे. खूप आभार.
या प्रत्येक तत्वाचे, जलतत्वाची मी मनापासून माफी मागत आहे. हे जलतत्वा, मला माफ कर, कृपया मला माफ कर. धन्यवाद, तू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. विसर्जन प्रक्रिया शरीरातली व्यवस्थित सुरू आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. खूप आभार मानते मी या सक्षम जलतत्वाचे बीजमंत्रांद्वारे. वम बम भम मम लम रम यम. जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. पूर्ण लक्ष आता मूलाधार चक्रावर घेऊन या. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी तत्वरूपी माझा आत्मविश्वास जर कुठे कमी झाला असेल, नकारात्मक विचार जर मला येत असतील, त्याला पूर्णपणे मीच जबाबदार आहे. मनापासून मी माफी मागते या पृथ्वी तत्वाची. मला माफ करा, कृपया मला माफ करा. हे पृथ्वी तत्व, उदारपणा तो काय आहे तो तुझ्याकडनं शिकावा. भरभरून ही धरणी माता आपल्याला देत आहे. आपलीच ओंजळ कमी पडत आहे. अन्न वस्त्र निवारा सगळ्याची सोय या पवित्र धरणी मातेने आपल्यासाठी केलेली आहे. मला माफ कर, कृपया मला माफ कर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माझं या पवित्र धरणी मातेवर खूप प्रेम आहे. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थि धातू, रक्त धातू याच्यावर माझं खूप प्रेम आहे. माझा शरीरातला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा आहे. यापुढे मी माझ्या शरीराची अतिशय उत्तमरित्या काळजी घेणार आहे. खूप आभार सक्षम चक्रांचे बीजमंत्रांद्वारे. लं वम शं शं सं. पृथ्वी तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार पृथ्वी ग्रहाचे, पृथ्वी तत्वाचे. माझ्या शरीरातली पंचतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार. बघा, ज्याप्रमाणे मृदुंग वाजतो त्याप्रमाणे आता आपण ओमचं उच्चारण करणार आहे. शरीरामध्ये जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. ओम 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 ओम. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत जितक्या वेळेला तुम्हाला ओम म्हणता येईल ओमचं उच्चारण करायचं आहे. ओम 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 ओम. श्री शिवाय नमस्तुभ्यं. खूप आभार hoponopono या सुंदर प्रार्थनेचे. या अकरा दिवसामध्ये भरभरून आपल्याला ह्या प्रार्थनेचे आशीर्वाद मिळालेले आहे. hoponopono ही प्रार्थना ज्यांच्यामुळे जगाला कळाली त्यांचे खूप आभार.
हा CHIBALL आपण आपल्यासाठी केलेला आहे. या चिबॉलचे खूप आभार मानायचे. या चिबॉलला कव्हर करा, वरपासून खालपर्यंत नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये शरीरातल्या आपल्या त्या अवयवाला बघा ज्याचा तुम्हाला त्रास होता, जो आता कमी झालेला आहे एकदम. यापुढे पण आपण सातत्याने त्या अवयवाला reiki देत राहणार आहोत hoponopono ह्या प्रार्थनेद्वारे. आता त्या अवयवाला आपण सुरक्षा कवचमध्ये घेतलेला आहे. परत कव्हर करा, नमस्कार करा. सुंदर पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात त्या अवयवाला बघा, आपल्या स्वतःला बघा. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा. या चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर. हम काढा आणि चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही ओम काढायचे, हम काढा, चोकुरे काढायचे, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ब्रह्मांडीय शिवशक्तीचे, hoponopono या सुंदर प्रार्थनेचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much to everyone. Have a great and blessed day to all of you.